Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरी तालुक्यातील भनवड गावात सालाबादाप्रमाणे खंडेराव महाराजांची यात्रा दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उत्साहात संपन्न झाली. या यात्रेचे आयोजन गेल्या दहा ते बारा पिढ्यांपासून करण्यात येत आहे. या निमित्ताने संपूर्ण गाव उत्सवमय वातावरणाने गजबजले होते. खंडेराव महाराजांच्या पालखीची भव्य मिरवणूक गावातून काढण्यात आली. या मिरवणुकीत भाविकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. मिरवणुकीदरम्यान ढोल ताशे, झांज पथक आणि धार्मिक गीतांनी वातावरण भक्तिरसात न्हाले होते. यात्रेमध्ये विविध सांस्कृतिक आणि क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. जागर गोंधळ, तमाशा, कबड्डी, कुस्ती दंगल यांसारख्या कार्यक्रमांनी भाविकांची विशेष आकर्षक राहिले आहे. परिसरातील तरुणाईने या कार्यक्रमात मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवला. यात्रेच्या यशस्वी आयोजनासाठी गावातील सरपंच कचरू सीताराम गायकवाड, प्रतिष्ठित नागरिक पांडुरंग खांडवी आणि ग्रामपंचायत सदस्य यांनी विशेष प्रयत्न केले आहेत. तसेच भनवडचे पोलीस पाटील आणि दिंडोरी पोलीस ठाण्याच्या वतीने यात्रोत्सव काळामध्ये चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. भनवड गावातील खंडेराव यात्रा ही दिंडोरी तालुक्यातील एक महत्त्वाची यात्रा मानली जाते. वर्षानुवर्षे ही यात्रा भक्तिमय वातावरणात आणि उत्साहाने भरलेली दिसते. यंदाही या यात्रेला स्थानिक आणि दूरवरून आलेल्या भाविकांनी उत्तम असा प्रतिसाद दिला आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हाडस.
गावामध्ये यात्रा भरती, कशा निमित्त यात्रा भरते इथं?
ही खंडेराव महाराजांची यात्रा भरते.
किती वर्षापासून भरते इथे?
ही पारंपरिक जवळजवळ म्हणजे जवळ वर्ल्ड वर्ल्ड पासून ही यात्रा भरते.
दहा पिढ्या गेल्या असतील आमच्या, दहा पिढ्या.
किती? दहा पिढ्या.
दहा पिढ्या झाल्या आतापर्यंतचा अंदाजे.
हे यात्रेचं म्हणजे उत्सव करण्याचं कारण काय नेमकी नाही?
उत्सव करण्याचं कारण काय, की पूर्वी इथं काय खंडेरावानी वास्तव्य, म्हाळसा मातेचं अगोदर वास्तव्य होतं, त्यानंतर इथं खंडेराव तिचा शोधत या ठिकाणी भनवडला आलेला आहे असं आमचे आडोवडील म्हणत होते.
या गावचे कोण आहेत तुम्ही नेमकी?
मी या गावचा सरपंच आहे.
तुमचं नाव काय पूर्ण?
माझं कचूर सीताराम गायकवाड.
आणि उपसरपंच यांचं नाव काय आहे?
हा, रामचंद्र विठू गांगळे.
हां, ही यात्रा आजपर्यंत म्हणजे आपल्या सुखासोयीसाठी तुम्ही करत आलेले आहेत का?
हा, या सुखदुःखासाठीच आणि जागृत दैवत आहे आमचं हे.
हां, ओके. भनवड गावामध्ये ही यात्रा किती वर्षापासून चालत आलेली आहे?
कमीत कमी पंधरा पिढ्या झाल्या असतील.
हो.
पंधरा पिढ्यापूर्वी आम्हाला एवढं आठवत नाही, पण आमच्या आडीवडील आजोबा पंजोबा बोलत गेले का खंडेराव महाराज म्हाळसा माता पहिली आली.
हं. या भनवड गाव.
म्हाळसा मातेनं ह्या भनवड गावात म्हाळसा मातेनंतर खंडेराव महाराज आले.
हं.
यांनी इथं पंधरा दिवस या भनवड गावात वास्तव्य केलं.
हं.
वास्तव्य केलं त्या दिवसापासून ही यात्रा सुरू झाली. आणि याच्या पुढं म्हणजे भनवडनंतर खंडेराव मंदिर कुठंच नाही.
म्हणजे ही पहिली यात्रा इथं सुरू झाली
हो, सुरुवात नाही, शेवट आहे खंडेराव महाराजांचा.
इथं.
हो.
आणि तुमचं नाव काय? तुम्ही छान माहिती दे.
माझं नाव पांडुरंग भिका खांडवी.
तरी साधारण तुमचं वय किती असेल आता तरी?
हा, पासष्ट वर्ष.
वय किती असेल तुमचं? पासष्ट वर्षे.
हो.
या यात्रेत आजपर्यंत तुम्ही सहखुशीने म्हणजे सोयीचेने तुम्ही सहभाग घेतात.
नाही, सौ सखुशीनच ना, आत्ताच नाही तर बालपणापासून तर आत्तापर्यंत या यात्रेत सहभागी आहे.
हां, ओके.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.